जनता की बात जनता के साथ.
राज्यात महिलांसह अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना काही केल्या थांबताना दिसत नाहीये. अशातच आता राज्याला हादरवून सोडणारी एक घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातून समोर आली आहे. चॉकलेटचे आमिष दाखवून पस्तीस वर्षीय व्यक्तीने एका सहा वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार केला. नंतर तिचा खून करून फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित आरोपी मात्र पसार झाला आहे. नेमकी काय आहे घटना? जामनेर तालुक्यातील एका गावात आदिवासी कुटुंब राहतात. मोलमजुरी करून परिवाराचा उदरनिर्वाह करतात. सदर बालिकेचे आई वडील मंगळवारी दुपारी सकाळी मोलमजुरीसाठी बाहेर गेले असताना बालिका घरी एकटीच असल्याचा गैरफायदा संशयित आरोपीने घेतला. संशयित आरोपी सुभाष इमाजी भिल, वय पस्तीस, राहणार चिंचखेडा याने सदर व मुलीला घराबाहेर बोलून तिला चॉकलेट घेऊन देतो असे आमिष दाखवले. त्यानंतर गावाच्या बाहेर केळीच्या मळ्यात नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिचा निर्घृण खून करून तो पसार झाला आहे. सदर घटना ही मंगळवार दिनांक अकरा जून रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. या धक्कादायक घटनेमुळे जामनेर तालुका हादरला आहे. जामनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार संशयित आरोपी सुभाष भिल याचा पोलीस कसून तपास करीत आहे. दरम्यान सदरहून मयत बालिकेचा मृतदेह हा शवविच्छेदन कामी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय जळगाव या ठिकाणी आणण्यात आलेला आहे.
काल त्या मुलीचं मग पोस्ट पोस्टमार्टम वगैरे झाल्यानंतर त्याच्यावर तिचे लैंगिक अत्याचार झाल्याचं निदर्शनास आल्यामुळं सदर गुन्ह्यामध्ये भारतीय दंडसंहितेच्या तीनशे शहात्तर प्रमाणे आणि पोक्सो ॲक्टप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये कलम ॲड केलेले आहेत. त्याच्यामधला जो आरोपी आहे तो परवा दिवशीपासून फरार आहे. तर त्या संबंधानं आम्ही पूर्ण जामनेर तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये त्याचे फोटो वगैरे व्हायरल करून आम्ही सर्व पोलीस पाटील लोकांना, आमच्या सर्व पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेलं आहे. पोलीस स्टेशनचे आमचे दोन पथक, दोन अधिकारी, दोन पथक, आर सी बी आहे आमची, त्याच्यानंतर एल सी बीचे लोक आहेत, आमचे एस डी पी ऑफिसचे लोक, सर्वजण आरोपीचा आम्ही शोध घेतो आहे.
जनता की बात जनता के साथ.